sharad pawar आचं राजकारण पहिल्यापासून कुठे राजकारण आहे आणि एकमेकावर आरोप केल्यानंतर सत्ता काबीज करणं असतं. याच्यामध्ये चाणक्य आमचे त्यांच्या घरातल्या माणसाला बी कळालं नाही, म्हणजे अजितदादा पवारला बी कळालं त्यांचं राजकारण. त्यामुळे sharad pawar ते करू शकले नाही, महाराष्ट्राच्या बाहेर जाऊ शकले नाही. ते दोन तीन तीन वेळेस काँग्रेसमध्ये विलीनीकरण केलं आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री झाले. तेव्हा मी हेच काँग्रेसमध्ये काम करत होतो, तेव्हापासून पाहतो sharad pawar साहेबांना.
सुरुवात त्यांनी केली, सुरुवात त्यांनी केली साहेब, आणि शेवट यांनी केला.
नाही, आता पहा यो यो
कोण? फडणवीस साहेबांनी.
मला तरी वाटतं देवेंद्र फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब सगळ्यात
पण महायुतीमध्ये आलं की मग जे नेते घोटाळ्याचे आरोप आहेत ते जाते मिळते असं वॉशिंग पावडर निरमामध्ये.
वॉशिंग मशीन
नाही नाही तसं नाही, तसं काही नाही.
नाही नाही नाही, तसं काही नसतं, तसं काही नसतं, नाही
तिथं एक स्वतंत्र सर, तिथं एक स्वतंत्र योजना आहे, म्हणजे
ते दिल्लीतून लावून आले साहेब ती वॉशिंग मशीन
हे आणि सीबीआय वगैरे हे जे स्वतंत्र आहे सर, त्यांना कोणावर आरोप नाही करू शकत.
आणि भुमरे साहेबांचं एक हे महत्व आम्ही सांगतो. आम्ही अं, आडगाव किशोरचे, आम्ही पाटचारीसाठी भुमरे साहेबाकडे आलो होतो डीपीडीसी मध्ये मीटिंग मध्ये. भुमरे साहेबांना आम्हाला प्राधान्य देऊन आणि आमचं काम अं, अं, तिथं सर्वेसाठी दहा लाख रुपये तिथं पाठवलेले.
मार्गी लावलं.
सर्वसामान्य शेतकरी आम्ही सगळे आलो होतो. त्यांनी आम्हाला वेळ देऊन कलेक्टर साहेब, अं, जलसंपदा विभागाचे अधिकारी यांना सांगून आम्हाला वेळ देऊन आमचं काम मार्गी लागलेले. म्हणजे सर्वसामान्यांचे प्रश्नाला अं, मांडणारे, सोडवणारे म्हणजे एकमेव भुमरे साहेब आहेत.
आता तुम्ही सांगितलं की ते स्वतंत्र व्यवस्था आहे, मग ते नेते भाजपमध्ये आल्यावर ते पुढे काहीच होत नाही म्हणतात बाकीचे.
चौकशी चालू, चौकशी अंतिम आल्यावर त्याचा निर्णय होतोच ना साहेब. ज्याच्यावर आरोप आहे तो ते जेलमध्ये जाणारच आहे ना.
अशोकराव चव्हाण आले.
ते भाजपमध्ये असो का सेनेत असो.
त्यांना जर क्लीन चिट मिळा क्लीन चिट मिळाला असेल तर ते मिळणार साहेब. सर आता पक्ष पक्षामध्ये एकमेकाच्या वर आरोप तर करणारच आहे आणि आरोपाशिवाय मला सांगा, पूर्वीच्या काळी राजव्यवस्था अशी होती की लढाई नाही केली जाते. आता शाब्दिक राजकारणाची एक बाजू असते आणि एकमेकावर आरोप केल्यानंतर सत्ता काबीज करणं असतं. आता ते त्या पद्धतीने ज्या पद्धतीने त्यांनी अजितदादांनी यांच्यावर आरोप केला होता, सगळं निष्पन्न. आता मला सांगा, एखाद्या दुकान स्थापन केली तर ते कायदेशीर असंच आहे, ते कायदेशीर काही विना म्हणजे बेकायदेशीर कोणतंही काम होत नाही ना कुठंच.
बरं, आता हे सगळं जे राजकारण चालू आहे दोन हजार चोवीस ला, त्याच्यामध्ये चाणक्य कोण आहे, काय वाटतं बरं तुम्हाला?
याच्यामध्ये चाणक्य आमचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे.
sharad pawar नाही असं का नाही वाटत तुम्हाला?
हा? नाही नाही.
sharad pawar साहेब साहेब माहित आहे, sharad pawar आचं राजकारण पहिल्यापासून कुठे राजकारण आहे. त्यांचं राजकारण कोणालाच कळालं नाही, त्यांच्या घरातल्या माणसाला बी कळालं नाही, म्हणजे अजितदादा पवारला बी कळालं त्यांचं राजकारण. त्यांना कळालं ते तेव्हा ते बाजूला झाले.
पण लोक म्हणजे पवार साहेब चाणक्य आहे राजकारणातले,
कशावर चाणक्य होऊ शकत? त्यांच्या त्यांच्यापेक्षा केजरीवाल केजरीवाल मी केजरीवाल साहेबाला समजू शकतो. आज त्यांना जाऊ दे, त्यांच्या विरोधात आहे ना आमच्या ते, पण एक वैशिष्ट्य माणूस म्हणून, वैयक्तिक माणूस म्हणून त्याला मी मान्य करू शकतो, कारण त्यांनी दोन राज्यामध्ये सत्ता आणली साहेब.
माणूस
कशाच्या जोरावर आणली? त्याचं काहीतरी कर्तृत्व असेल ना. त्यामुळे sharad pawar ते करू शकले नाही, महाराष्ट्राच्या बाहेर जाऊ शकले नाही ते.
तरी लोक चाणक्य.
त्यांनी नाही नाही त्यांनी स्वतःच राजकारणामध्ये स्वतः मुख्यमंत्री झाले राष्ट्रवादीच्या भरोशावर. त्यांनी युती केली, दोन तीन तीन वेळेस काँग्रेसमध्ये विलीनीकरण केलं, त्याच्यानंतर मुख्यमंत्री झाले. तो योग्य गोष्ट नाही. ते आता ते शेवटी
फोडीचं rajkaran आपण जर का महाराष्ट्रात पाहिलं
ते त्यांनी सुरुवात केलेली आहे.
काय सांगाल याबद्दल?
कोण?
sharad pawar साहेबांनी सुरुवात केलेली आहे. मी आता माझं अठ्ठावन्न वर्षाचं वय आहे. मी पहिले पूर्वी काळामध्ये राष्ट्रवादीचं काम करत होतो. पूर्वी काळामध्ये त्यांची जे येस काँग्रेस होतं तेव्हा मी येस काँग्रेसमध्ये काम करत होतो, तेव्हापासून पाहतो sharad pawar साहेबांना. त्यांनी त्या काळामध्ये बी विलिनीकरण मुख्यमंत्री बनले.
मग आता कोण कोणाला भारी पडतं?
सुरुवात त्यांनी केली, सुरुवात त्यांनी केली साहेब आणि शेवट यांनी केला.
नाही, आता पहा यो यो
कोण? फडणवीस साहेबांनी. त्यांच्या इतकं कोणाला जमलं नाही पण हे अजून.
काय वाटतं तुम्हाला, कोण कोण कोणावर भारी पडणार?
<laughs> हं?
नाही, अजितदादा अजितदादा अजित sharad pawar साहेबांपेक्षा अजितदादाकडे युवा युवा वर्ग जो आहे सगळ्यात जास्त आहे.
म्हणजे या राजकारणाच्या फोडाफोडीमध्ये
सगळ्यात जास्त. नाही, राजकारणात आता कोण कोणाला भारी पडतंय? समजा चाणक्य नीती म्हणा, अभ्यास म्हणा, हुशार म्हणा, rajkaran म्हणा.
मला तरी वाटतं देवेंद्र फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब सगळ्यात पॉलिसी बाद माणसं दोन्हीची
आजच्या विषयाला
मग आता याचा
आजच्या आजच्या कंडिशन मध्ये
आजची कंडिशनला
कसा फायदा होईल बरं या सगळ्या राजकारणाचा?
बरोबर फायदा होईल सर. कारण काय माहितीये का, त्यांनी जी जोड लावलेली आहे प्रत्येक ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी ही योग्य अशा जोडी त्यांनी लावलेला आहे. त्या पद्धतीने ते त्यांचे पॉलिसीमध्ये इलेक्शन लढत आहे. आणि आता कधी कधी मेजॉरिटी वाढली, कारण हिंदू वोटर जे आहे मनसेचे ते काही दहा टक्के पंधरा टक्केचे कार्यकर्ते ते सुद्धा या महायुतीला सामील झाले.
याची मेजॉरिटी जास्त वाढली असं वाटू आता.
म्हणजे असे जोड्या जोड्या लावण्याचं rajkaran सुरू केलं का?
आता ते काय परिस्थितीनुसार होणार सर, हे लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये काही होऊ शकतं.